I don't believe in Bhajap. म्हणजे भाजपा लोकांवरती सर्व लाछन टाकते की ह्यांनी एवढा घोटाळा केला, एवढा हे केला, एवढा ते केला, आणि तेवढे घोटाळे होऊन सुद्धा ज्यावेळी ते भाजपमध्ये जातात त्यावेळी ते स्वच्छ होऊन दुसऱ्या ठिकाणी बाहेर निघतात.
ujjwal nikam यांना पहिल्यांदा कुठेतरी संधी मिळते राजकारणामध्ये यायची, तर ती चांगली गोष्ट आहे.
अ, स्थानिक अ, जे काही राजकारणी असतात त्यांना सोडून अचानकपणे बाहेरच्यांना जसं उमेदवारी देतो ते कुठेतरी चुकीचं आहे.
मी दोघांचं नाव पहिल्यांदा ऐकतोय आणि यांच्या कार्याबद्दल मला काही माहीत नाही.
नमस्कार मंडळी, मी रिद्धी वने A B nine मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. काल महायुतीने ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांना उमेदवारी जाहीर केली. त्याच विषयी आपण सामान्य जनतेशी बोलणार आहे की त्यांच्या नक्की काय प्रतिक्रिया आहे. भाजपाने उज्ज्वल निकमांना उमेदवारी जाहीर केली आहे, पूनम महाजनचं तिकीट कापलं, त्याविषयी काय सांगाल?
अ, मला वाटतं poonam mahajan ह्या त्यांच्या जुन्या एकदम अ, प्रमोद महाजनच्या मुली आहे, मुलगी आहे ती, आणि त्यांनी मला वाटतं राजकारणात चांगलं त्यांचं अ, अस्तित्व होतं, पण त्यांना डावलून त्यांनी अ, ते आपले ॲडव्होकेट काय नाव त्यांचं, मग ujjwal nikam यांना ते गे- दि- तिकीट दिलेलं आहे. त्यांचं पण अ, कर्तृत्व चांगलं आहे लिगलच्या ह्याच्या बाबतीत. त्यांनी कसाबसारख्या यांचे केस लढवली आणि आपल्या पूर्ण देशाला त्यांनी कसाबनी काय केलं त्याचा ते उलगडा करून सांगितलेलं आहे. पण मला असं वाटतं त्यांनी हे पॉलिटिशियन आहे ना, बी जे पी कसं करतं ते थोडंसं कुठेतरी थांबून अ, आपल्या ज्या रेग्युलर माणसाला द्यायचं तिकीट त्यांनाच द्यावं. कारण काय हे लीगल पॉलिटिक्स आणि अ, अ, हे लीगलचं हे थोडंसं साईडला ठेवून आपल्या माणसाला कसं समोर घेता येईल हे त्यांनी बघायला पाहिजे होतं, असं माझं मला वाटतं. पण हे काहीतरी आजचं राजकारण हे कसं झालं आहे, फोडाफोडी माणसाला हे करून लोकांचं घाणेरडं राजकारण, लोकांना काय झालं हे लोकांना माहितीच आहे. त्याविषयी जास्त काय बोलून फायदा नाही आहे. हे बी जे पी लोकांचं असं हे असं चाललं तर हे आता येणाऱ्या वोटिंगमध्ये जनता सर्वांना बरोबर ते कोणाला वोट द्यायचं ते दाखवून देतील.
हे बघा, मी कुठल्या पार्टीचा फॉलोअर नाही आहे, पण to be straight forward, I am I am I don't believe in Bhajap. म्हणजे भाजपा लोकांवरती सर्व लाछन टाकते की ह्यांनी एवढा घोटाळा केला, एवढा हे केला, एवढा ते केला, आणि तेवढे घोटाळे होऊन सुद्धा ज्यावेळी ते भाजपमध्ये जातात त्यावेळी ते स्वच्छ होऊन दुसऱ्या ठिकाणी बाहेर निघतात. मग त्यांची सर्व जी काय असेल proceedings, court proceedings, E D proceeding जे काय असेल ती सर्व बंद होते. आणि दुसरं म्हणजे आता एक खटला चालला आहे सुप्रीम कोर्टमध्ये, नाईंटी नाईन पर्सेंट लोक म्हणतात की आम्हाला ई व्ही एम नको आहे. त्याच्यासाठी एवढी डेटवर डेट, आता प्रश्न हे चाललं आहे, डेटवर डेट घेण्याचे अर्थ काय आहे, त्याच्यात काय अर्थ आहे मला सांगा तुम्ही. डेट घेण्यात काही अर्थ नाही आहे. जर लोकांचा त्याचा विरोध आहे तर why should you why should you replace that and reintroduce the ballot paper again? माझा हेच बोलणार आहे, एवढं लांब लचक बोलण्याची गरज नाही आहे. ठीक आहे.
ॲक्च्युली ujjwal nikam हे उत्कृष्ट वकील, ज्यांनी अ, अ, कसाब अ, संदर्भात जो अ, न्याय हे केला, न्याय दिला देशाला आणि त्याला फाशीपर्यंत त्यांनी पोचवलं आणि एवढं उत्कृष्ट त्यांनी, म्हणजे ॲक्च्युली ॲडव्होकेट म्हटल्यानंतर त्याला पूर्ण कायद्याचं ज्ञान असतं आणि अशा माणसांची आवश्यकता आपल्या देशाला आहे. आणि ॲक्च्युली काँग्रेसच्या जे काळामध्ये ज्या काय भ्रष्टाचार जेवढा केला काँग्रेसने आणि जो देशाला मागे नेऊन टाकलं त्यांनी त्या भ्रष्टाचारामुळे, तर अ, भाजप एक चांगल्या गोष्टीकडे पुढे चा चाललं आहे आणि उज्ज्वल निकमसारख्या एका अ, एक तर सुज्ञ माणसाला आणि जो उच्च शिक्षित आहे अशा माणसाला अ, उमेदवारी देऊन अ, भाजपने चांगलं कार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे अशाच अ, व्यक्तींची आपल्या देशाला गरज आहे आणि देश पुढे जाण्यासाठी राष्ट्रप्रगती हे ध्येय हे प्रत्येक उमेदवाराचं असलं पाहिजे. आपलं राष्ट्र प्रत्येक अ, पूर्ण सर्व देशाच्या पुढे गेलं पाहिजे आपलं देश, आणि एक चांगलं उत्कृष्ट उदाहरण म्हणून आपलं देश पुढे येतो आहे आपला, म्हणजे चांगल्या ग- गोष्टींसाठी. तर अशाच उमेदवारांची आपल्या आवश्यकता आणि उज्ज्वल निकमना जी उमेदवारी दिली आणि ते अ, भाजपने हे चांगलं काम केलं त्याबद्दल खूप खूप आभार त्यांचे. आणि अ, देश आपला पूर्ण पूर्ण विकसित व्हायला पाहिजे आणि विकसित हे द- ध्येय ब- भाजप घेऊन पुढे चाललं आहे विकसित देशात आपला देश करण्यासाठी, आणि त्यासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा.
ujjwal nikam हे उत्तम अ, सरकारी वकील तर आहेतच. त्यांनी ज्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये त्यांनी जो कौल दिला आहे तर त्याप्रमाणे त्यांचं राजकारणामध्ये येणं हे पण एका दिशेने चांगलंच आहे. आणि poonam mahajan यांचे तिकीट कापलं गेलं आहे तर सध्या ज्या batmyaa आहेत त्यांचं काय तिकीट कट झालं आहे, पण ठीक आहे, त्यांचा काहीतरी दोष आहे म्हणून ते कट झालं आहे. पण हो, ujjwal nikam यांना जर तिक हे भेटतंय, चांगली गोष्ट आहे ती. आता आपण सध्या जे पेपरमध्ये वाचतोय किंवा बातम्यांमध्ये बघतोय तर त्यावरच एक म्हणून बोलतो, एक सामान्य माणूस म्हणून. पण त्या poonam mahajan ह्या पण चांगल्या हे राजकारणी आहेतच, पण ujjwal nikam यांना पहिल्यांदा कुठेतरी संधी मिळते राजकारणामध्ये यायची, तर ती चांगली गोष्ट आहे. तर एखाद्या म्हणजे पुढे जाऊन भविष्यामध्ये राजकारणी म्हणून त्यांना संधी मिळाली, चांगली गोष्ट आहे, ते काहीतरी बदल घडवतील.
I think असं अ, स्थानिक अ, जे काही राजकारणी असतात त्यांना सोडून अचानकपणे बाहेरच्यांना जसं उमेदवारी देतो ते कुठेतरी चुकीचं आहे. कारण की स्थानिक जे अ, राजकारणी असतात, आमदार खासदार असतील, त्यांना जी त्या जागेची जाण असते ते असं बाहेरून येऊन कोणी घेऊ नाही शकत. आणि उज्ज्वल निकम यांचा हा जो वकिली पेशा आहे, कारण त्यांनी जे केसेस लढलेत त्यामध्ये म्हणजे त्यांचं जे एक अ, काय बोलतो आपण एक्सपर्टीज वगैरे होती, त्यामध्ये त्यांचं कुठेतरी एक वेगळं स्थान होतं वकिली पेशामध्ये. पण अचानक पण त्यांना राजकारणात येऊन एक व- त्यांचा एक कुठेतरी चुकीचा रस्ता पकडला असं मला तरी वाटतं. कारण की अ, राजकारणात असं कोणतरी फक्त एक सीटसाठी जिंकण्यासाठी कुणीतरी उभं करणं ते कुठेतरी त्या त्या स्थानिक जनतेलाही मान्य नसतं. त्यामुळे मला नाही वाटत की तिकडे त्यांचा असा विजय होईल. जे स्थानिक वर्षा गायकवाड वगैरे आहेत त्या तिकडच्या लोकल आहेत, त्या- त्यांची ते कामं असतील तर त्यांना अ, जनता ही जास्त करून जवळची असते आणि ते त्यांना मतदान करतात. असं बाहेरून कोणीतरी लगेच उभं करून त्यांना तिकडचं जनमत त्यांच्यासोबत आहे का हे सांगणं खूप कठीण आहे.
मी बघा, मी यांना कधी ह्या मी दोघांचं नाव पहिल्यांदा ऐकतोय आणि यांच्या कार्याबद्दल मला काही माहीत नाही आहे. ठीक आहे, असता तर मी नक्कीच सांगितलं तर पण. आणि दुसरं म्हणजे काही सांगतो मी तुम्हाला, तुम्ही कितीही चांगले असाल, जर तुम्ही तुमच्या सराउंडिंग जर तुमची वाईट आहे तर you have to be behave with along with them only, because by hook or by crook. तुम्ही कितीही चांगलं असाल, तुम्ही इमानदारीत करा, पण you will be you will be treated as they they wish to use you. ठीक आहे.
उज्ज्वल निकमांनी कोणती कामं करावी पहिली निवडून आल्यानंतर, असं तुम्हाला काय वाटतं?
ॲक्च्युली कायदे जे आपल्या देशाचे कायदे आहेत, जे ब- बनवलेले गेले आहेत आणि त्या कायद्यामध्ये बऱ्याच हे आहेत, म्हणजे अ, अ, पळण्यासाठी पळवाटा पण भरपूर आहेत कायद्यामध्ये. कायदा पूर्णपणे जो ज्या शंभर टक्के जो वापरून देशा अ, प्रत्येक व्यक्तीला न्याय दिला पाहिजे ते होत नाही आहे कधी कधी. तर त्या बाबतीत त्यांनी चांगलं कार्य त्याबद्दल करावं त्यांनी, अ, एवढीच आमची इच्छा आहे.
मग एका बाजूला महा महाविकास आघाडीकडून वर्षा गायकवाड आणि उज्ज्वल निकम महायुतीकडून, मग ह्या दोघांमध्ये चढाओढ असतात, त्याविषयी काय सांगाल?
आता बघा, महायुतीमध्ये आपले शिंदे फडणवीस सगळे आहेत, तर ती चांगली गोष्ट आहे, जमेची बाजू आहे आणि येणारा जो निकाल लागेल तो ह्यांच्या बाजूने लागेलच, कन्फर्म आहे. त्यामुळे काहीतरी बदल तर घडेल, चांगली गोष्ट आहे आणि ती आपल्यासाठी पण पुढे काहीतरी भवितव्य आहे त्याला.
तुम्ही किती वर्ष झालं मतदान करताय?
मी आता झाली एक पंधरा अठरा वर्ष झाली.
मग तुम्ही मतदान करताना किंवा तुम्ही एखादं मत करताना काय विचार करता एखाद्या माणसाला मत करताना की बाबा हा आपल्यासाठी काय करू शकतो किंवा काय?
तर माझं सिंपल एक आहे की आता श्राद्धकाल किंवा माझा बाप दाखव, ज्याने काम केलं त्याला माझं मतदान, हे माझी भूमिका असते.
पण अं, उज्ज्वल निकमाने तर काहीच काम केलं नाही, म्हणजे ह्याच्या आधी राजकारणामध्ये नव्हते, सरकारी वकील होते, मग त्यांनी असं पहिलं काय काम करावं अशी तुमची इच्छा आहे?
आता ते जे न्यायव्यवस्थेशी त्यांचे ते जुडीत आहेत, तर न्यायव्यवस्था त्यांनी बदलावी, त्यांनी सुधारावी. आणि बाकी पण मुद्दे जसे त्यांच्या काय अनुभवाप्रमाणे ते अभ्यासून ते पुढे नेतीलच. तर एक चान्स त्यांनाही द्यायला हवा. एक नवोदित राजकारणामधले ते त्यांचं हे झालं, आगमन झालं आहे किंवा चांगली गोष्ट आहे.
पूनम महाजनचं तिकीट कापलंय, तर त्यांनी अशी कोणती कामं केली आहे जी जनतेला वाटलं पाहिजे?
मी असं व्यक्तिगत नाही जात, म्हणजे कोण, मी एका व्यक्तिगत माणसासाठी नाही बोलत. मी सांगतो की काम म्हणजे तुम्ही जर उभाच करायचं असेल, स्थानिक जो पक्ष असतो, स्थानिक बाकीचेही म माणसं असतात की जिथे निवड काम करत असतात पक्षासाठी, तुम्ही त्यातल्या माणसांना उमेदवारी द्या. म्हणजे आता समजा भाजपा असेल तर ते त्या जिथे ज- आता अ, निकमांना उमेदवारी जाहीर झाले तर तिथे स्थानिक जे भाजपाचे क- कार्यकर्ते असतील, जे ऑन ग्राउंडवर काम करत असतील, जे जास्त डेडिकेटली पक्षासाठी काम करत असतील, तर तुम्ही त्यांना संधी द्या. मग ते अजून जोमाने काम, कारण की त्यांना त्या जागेची, त्या एरियाची जास्त जाण आहे. येऊन की बाहेरून जो येऊन त्यांना काय एवढं माहीत नसणार. त्यामुळे एका नेत्याला जर तुम्ही समजा त्याचा चांगला रिपोर्ट नसेल तर तुम्ही दुसऱ्यांना म- कोणीतरी बाहेरून देताय, त्यापेक्षा आपल्याच पक्षातला कोणतरी जाणकार असेल तिथे की ज्याला त्या जागेची जाण असेल, कामाची जाण असेल, जो की काम करत असेल पक्षासाठी मागचे पाच दहा वर्ष, तर त्यांना उमेदवारी द्यावी असं माझं मला वाटतं.
पण मागच्या पाच वर्षात जी कामं त्यां मागच्या पाच वर्षात त्यांनी कामं केली पाहिजे होती ती नाही झाली, म्हणून कुणातरी नवीन लोकांना संधी देतात, त्याविषयी काय सांगाल?
नाही, पण मागच्या पाच वर्षात कामं झाली नाहीत ना. आता एक प्रत्येक पक्षाचा सर्वे असतो, तर मागच्या पाच वर्षात कामं का नाही झाली, फक्त एवढं माहीत असते कामं झाली नाहीत, पण का नाही झाली त्याच्या मागची कारणं काय, त्यांच्या अंतर्गत काय पॉलिटिक्स असेल तेही माहीत असतं सगळ्यांना. त्यामुळे मग तुम्ही स्थानिक जे कार्यकर्ते असतात त्यांना विश्वासात घेऊन त्यांना जर तुम्ही विचारलं की नेमके इकडचे काय इश्यूज आहेत, तुम्हाला काय प्रॉब्लेम येतात, जर ते सॉल्व्ह करण्यासारखे येण्यासारखे असतील आणि त्यातून जर कोणतरी चांगला माणूस कार्यकर्ता उभा राहत असेल, जसं की shivsena ने समजा उदाहरण देतं, बाळासाहेबांनी स्थानिक कार्यकर्त्यांना मोठं केलं, त्या आता ते जे की आज आमदार खासदार असतील त्यांनी संधी दिली स्थानिक कार्यकर्त्यांना, कारण की ते त्या एरियामध्ये जवळून काम बघत होते, त्यांना सगळं जाण होती. तर अशा लोकांना उभं केलं तर कुठेतरी एक चांगला वळण पडतं. पण असं जस्ट इकडून घेणं आणि लगेच उभं करणं, त्यामुळे त्यांचं ते किती निवडून येतील किंवा त्याचं किती यशात उपरांत होईल ते सांगता नाही येत.
मग आता ॲडव्होकेट उज ujjawal nikam आहेत, ते उमेदवारीसाठी योग्य आहेत की नाही, हो की नाही?
तर त्या एरियामध्ये मला ते नाही वाटत नाही. भाजपाने त्यातल्याच एका कोणत्या म्हणजे त्यांच्याच त्या स्थानिक कोणतरी चांगला कार्यकर्ता जो काम करणार असेल त्यांना उमेदवारी दिली पाहिजे होती.
मग आता उज्ज्वल निकमांविरुद्ध वर्षा गायकवाड असा सध्या
कारण की निकम निकम साहेबांची जी छा म्हणजे जनमानसामध्ये जी एक इमेज आहे ते एक उत्तम सरकारी वकील म्हणून आहेत, त्यांनी वेगवेगळ्या केसेस लढलेत.
इमेज
तर आम्हाला ujjwal nikam म्हणजे ते वाटतात, नाही की आम्हाला एक आमदार खासदार म्हणून आम्ही त्यांना असं इमॅजिनही नाही केलं किंवा बघूही नाही शकत.
तर एक चांगले उत्तम वकील जे अजून काही इश्यूज आले लिगली त्याच्यामध्ये ते उभे राहतील, तर असे व आम्ही आम्ही त्यांना त्या अनुषंगाने बघतो किंवा ना की राजकारणी कोणतं तरी.
मग आता उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड, मग त्यामध्ये वर्षा गायकवाडांचा नंबर कितवा लागू शकतो?
वर्षा गायकवाड थोड्याफार तरी म्हणजे त्या पहिल्यापासून राजकारणातच आहेत, त्यांना सगळं राजकारण माहीत आहे, कसे कसे खेळलं जातं, कसं राजकारण केलं काय लोकल लेवलवर. तर मा माझ्या मते त्या बाजूने, राजकारणाच्या बाजूने त्या कुठेतरी वरचढ ठरतील.
मग तुम्ही वोटिंग करता नेमका काय विचार करता?
मी रेग्युलर पाच वर्षांनी सर्व रेग्युलर वोटिंग करत असता असतो, पण मला असं वाटतं हे राजकारण थांबावं आणि आपल्याला जो योग्य स समाजाला, आपल्या एरियाला जे योग्य न्याय देतात त्यालाच वोट करणार आहे.
बघतो की आपल्या आपल्या आपल्यासाठी कोण काय करतोय आणि वोट घालवत पण नाही मी. वोट आपल्यासाठी कोण काय करतोय आणि तो करू शकतो आपल्यासाठी, त्याला अगोदर आम्ही विचारतो काय, आणि ते आम्ही करून पण घेतो, आम्ही करून घेतो.
मी बघतो की स्थानिक आम्ही आता मी माझा अंधेरी ईस्टचा पक्ष आहे, तर स्थानिक पक्षामध्ये जे काम केलं, आता आमच्या इकडे जर सीट असेल ती रमेश लटकेंची आहे, तर त्यांचं इकडे काम आहे, म्हणजे आम्ही त्यांना कधीही भेटू शकतो. आता ते हयात नाहीत, पण त्यांचं जे काम आहे स्थानिक ते कायम असतं, म्हणजे कधीही ते अप्रोचेबल असतात. आम्ही काही विचारलं तरी ते आम्हाला दाद देतात कामाची. तर त्यामुळे मग आमचा कल हा साहजिकच त्यांच्याकडे असतो. जर समजा आता एक उदाहरण जे ह्याच इकडे आम कोणीतरी नवीन उमेदवार आला तर तिकडे आमचं कल जाणारच नाही, भले तो तो वेगळ्या क्षेत्रात आम्ही त्यांना मान देतो, पण अचानकपणे राजकारणात उडी घेऊन परत त्यांना उभं करणं हे कुठेतरी कठीण असतं, कारण की कोणत्याही राजकारणाला स्थानिक जागेची जाण असणं महत्त्वाचं.